यात नको करू हे टाळणी आता उतारवयात. तुझ्या शेतात राबून माझी सरली हयात. नको करू हे टाळणी आता उतारवयात. नाही राजा ओढवत चार पाऊले नांगर. नको बोलूस वंगाळ नको म्हणूस डंगर. शेत तुझ्या शेतात राबून माझी सरली हयात. नको करू हे टाळणी आता उतारवयात. माझ्या ऐन उमेदीत माझी गाईली सवोई. नको चाबका सारखी आता फटकारू शिवी. तुझ्या शेतात राबून माझी सरली हयात. नको करू हे टाळणी आता उतारवयात. माझा घालवाया शीन केव्हा चारलास गुळ. कधी घातलीस झूल कधी घातलीस माळ. तुझ्या शेतात राबून माझी सरली हयात. नको करू ही टाळ नको करू ही टाळणी आता उतारवयात. आता गोड आठवणी त्याचे करीत रवंत. न म्हणा म्हण त्यांचे करीत रवंत. मला मरण येऊ दे तुझे कुशल चिंतित. मेल्यावर तुझे ठाई पुन्हा एकदा रुजू दे. माझ्या कातड्याचे जोडे तुझ्या पायात वाजू दे. तुझ्या शेतात राबून माझी सरली हयात. नको करू हे टाळणी आता उतारवयात. नको करू हे टाळणी आता.